नमस्कार, मी सुशेन महाराज नाईकवाडे. आज आपण आलो आहे माझ्या शेतात भाषण कलेच्या संदर्भात जी मंडळी शिकण्यासाठी आलेली आहे आणि यामधूनच सर आपले उमरग्याहून ना सर, नाव काय म्हणले?
उमरगा. कुणाळे पद्माकर सदाशिव.
कुणाळे पद्माकर सदाशिव यांचं नाव आहे आणि ते उमरग्याहून बीड परळी हायवेवर भक्तिशक्ती हॉटेल आहे आमचं, वडवणी तालुक्यात, बीड जिल्ह्यात. या 3 दिवसाच्या निवासी प्रशिक्षणासाठी आलेले आहेत. त्यांना 3 दिवसाच्या निवासी भाषणकला प्रशिक्षणामध्ये पहिल्या दिवशी काय वाटलं आणि आज तिसरा दिवस आहे, आज आमची सुट्टी होणार आहे आणि त्यांना 2 दिवसातच काय फरक जाणवला आहे बोलण्यामध्ये, त्यांचं प्रॅक्टिकल घेऊन घेऊन आम्ही तो बदल केला आहे आणि तो कितीपत बदल जाणवला आहे ते तुम्हाला त्यांच्याकडून ऐकायचं आहे की पहिला दिवस कसा होता आणि आजचा दिवस कसा आहे.
मी कुणाळे पद्माकर सदाशिव, राहणार एकुरगा, तालुका <clears throat> Umarga, जिल्हा धाराशिव.
माझ्याकडे बघून
<clears throat> मी इथून इथं आलेला आहे बीड जिल्ह्यामध्ये. इथं शक्ती विद्यापीठ, भक्ती शक्ती विद्यापीठ हे सुशेन महाराज नाईकवाडे यांचं हे आहे.
भक्तिशक्ती.
इथं आम्ही पहिल्या दिवशी आलो. पहिल्या दिवशी आल्यानंतर आम्हाला त्यांनी बोलायला सांगितलं, पण आम्हाला बोलायला येत नव्हतं. उभा राहिले की छातीमध्ये धडधड करायचं, पाय लटलट कापायचे. पण आज इथं प्रशिक्षण तिसरा दिवस आहे, आम्ही बिनधास्त बोलू शकतो. कुठल्याही स्टेजवर गेले की आम्ही बोलू शकतो. इथून एवढं चांगलं आम्हाला मार्गदर्शन मिळालं आहे. आम्ही दुसरीकडे चौकशी केलं पुणे आणि लोणावळा ठिकाणी, पण ते फीस परवडायसारखी नाही. पण इथं सर्वात कमी म्हणजे आमच्या या खेडेगावच्या तरुणांना इथं प्रशिक्षण घेण्यासाठी एकदम चांगली व्यवस्था आहे. जेवणाची पण व्यवस्था आहे, राहण्याची पण चांगली व्यवस्था आहे आणि इथं चांगलं
मला तुमचं कालचं भाषण लय आवडलं. तर काल जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोललात तुम्ही, आपण विषय दिला होता तो, पण तुम्ही तो फार भारी वाटलं.
हां
पहिल्या दिवशी तेवढं नाही भारी वाटलं, पहिल्या दिवशी खूप भीती होती.
भीती होती, पहिल्या दिवशी भीती वाटत होती, पण जसं जसं तुम्ही आम्हाला शिकवत गेले ना तसं तसं भीती आम्हाला थोडं ही झाली आणि नंतर आमची डेअरिंग वाढली बोलण्याची.
बरं, मी काही कॉमन गोष्टी दिल्यात तुम्हाला, लिहून दिल्यात मुद्दे की या मुद्द्याच्या पलीकडे भाषण नाही, बस 2-3च मुद्द्यावर भाषण, माणूस आयुष्यात 70% भाषण करू शकतो.
हां, दिले ना, करू शकतो 70. हां
ही जी शिकवण्याची मेथड आहे माझी, मी बनवलेला अभ्यासक्रम आहे की या अभ्यासक्रमातून माणूस कुठल्याही स्टेजवर बोलू शकतो आणि याचं प्रॅक्टिकल मी घेतलंय.
हां हां.
त्या अभ्यासक्रमाबद्दल काय वाटलं?
अभ्यास कसा होता, 70% भाषणं हे 3च मुद्द्यावर आहे ते हे तुम्ही आज सांगून दिलं. कारण प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलो की भाषण म्हणलं की बापरे लई किचाट वाटायचं, पण आज तुम्ही जे सांगितलेलं आहे भाषण हे प्रत्येकाच्या 3 मुद्द्यावर जे सोप्या, ही जी सोपी पद्धत जी आहे ना, हे आम्हाला जास्त आवडले.
सोपं आहे आणि भाषणाचे शेवट, भाषणाची सुरुवात मी लिहून दिली आहे.
भाषणाचे शेवट हा लिहून दिलेला आहे, त्या हिशोबाने आम्ही ते करतो.
ठीक आहे, आता लगेच काही 2 दिवसात तर सगळं पाठ होणार नाही, पण मी तुम्हाला ते लिहून दिलंय, घरी गेल्यानंतर तुम्हाला ते पाठ करायचं.
होणार नाही ना, इथून टप्प्याटप्प्यानं आम्ही जरा ते हे होतं करतोय.
पण भाषणाची पद्धत तर कळली ना, एक टप्पा अगोदर, नंतर मुद्दे, नंतर शेवट.
कळले कळले शेवट.
आता भाषणाव्यतिरिक्त सुद्धा काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या.
मग माणूस निगेटिव्ह कसा होतो, डिप्रेशनमध्ये का, याच्याबद्दल काय म्हणायचे तुम्हाला?
कसं आहे, कुठे बी गेले का नाही स्टेजवर जात असताना आपलं जर नाव पुकारलं तर एकदम आपण चार माणसामध्ये वावरतोय ह्या हिशोबानं स्टेजवर जायचं.
नाही नाही नाही, आता तुमची भीती तर कमी झाली आहे, तुम्ही आता स्टेजवर जाणार आहे ते माहिती आहे, पण भाषणा व्यतिरिक्त काही शिकायला मिळालं का इथं?
हां हां. भाषणाव्यतिरिक्त चांगलं मिळालं ना शिकायला. कारण काय पुस्तकातले तुमचे काही स्क्रिप्ट जे आहेत ना ते जर वाचलं की आमचं पुढं हे होतं.
हां हां.
हां
आणि जे अंतर्मन बाह्यमन सांगितलं मी तुम्हाला, त्याबद्दल काय वाटलं?
हां, सांगितलं ना नंतर मग चांगलं आहे. कारण काय, माणूस जर उद्या जर कुठं जर काय आपला जर कार्यक्रम जर असेल तर आपण एकांत जायचं आणि विचार करायचं, ते बराबर माणसाला तिथं ऑटोमॅटिकच सगळं हे होतं.
करेक्ट. मी एकांतात, आता मी एकांतातला विषय सांगितला, मी पुन्हा बोलतो सर्वांसाठी, माणसानं एकांतात राहिलं पाहिजे.
हां
एकांतात राहणं म्हणजे मोबाईल बंद करून राहणं, एकांतात राहणं म्हणजे लोकांपेक्षा वेगळं जाऊन राहणं, आणि एकांतात गेल्याच्या नंतर आपल्यातल्या पॉझिटिव्ह विचाराला जाग करणं, म्हणजे पॉझिटिव्ह विचाराच्या घोड्याला खाद्य पुरवणं, थोडक्यात सांगतो.
हां,
आणि याला जर खाद्य पुरवलं तर पॉझिटिव्ह विचाराचा घोडा नक्की धावल्याशिवाय राहत नाही. आणि प्रत्येक माणसाच्या मनामध्ये दोन प्रकारच्या विचाराचे घोडे धावत असतात, एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह. पॉझिटिव्हला खाद्य पुरवलं तर पॉझिटिव्ह धावणार, आणि म्हणून तुम्ही पॉझिटिव्हला खाद्य पुरवत नाहीये, ही सगळ्यात मोठी चूक आहे.
पॉझिटिव्ह
म्हणून इथून पुढे पॉझिटिव्ह विचाराला खाद्य पुरवलं पाहिजे. आता मला सांगा, हे जे हॉटेल आहे, इथलं वातावरण आहे, ते कसं वाटलंय तुम्हाला?
चांगलं वाटलं, एकदम प्रशस्त वातावरण आहे. आणि तुम्ही जे म्हणलं ना मागं ते एक गोष्ट त्याच्यातली आम्हाला आवडली, मी करणार करणारच. आणि मनामध्ये जर असं आलं करणार नाही, शेवट तो करणारच नाही.
Yes, I can win.
हां
तुम्ही ठरवलं तर काहीच अवघड नसतं. तुम्ही फक्त सांगा मी करणार आहे.
हां,
मी तुम्हाला कालपासून एक उदाहरण देतो की 3 इडियट्स मधला तो डायलॉग आहे ना, असं all is well, all is well, तो आपल्या अंतर्मनाला समजून सांगतोय. तर नेहमी नेहमी स्वतःच्याच मनाला तुम्ही सर्व काही ठीक आहे, मी बोलू शकतो, मी करू शकतो, हे त्याला तुम्ही सूचना दिल्या पाहिजे, सातत्यानं तुम्ही ठरवलं पाहिजे.
Try again.
हां, पुन्हा पुन्हा प्रयत्न केले पाहिजे. आणि कुठलीही गोष्ट पुन्हा पुन्हा प्रयत्न केले म्हणजे लाकूड तोडायचं असेल तर एका घावात तुटत नाही, घावावर घाव, घावावर घाव, त्या घावाच्या शेवटच्या घावात लाकूड तुटतं. मग शेवटच्या घावाला तुटलंय असा अर्थ होत नाही, बाकीचे घाव घातलेत ना, बाकीचे घाव घातले म्हणून शेवटच्या घावाला तुटलं. म्हणून तुमचे प्रत्येक घाव पडायला पाहिजेत. जे काही करायचंय ते सातत्यानं केलं पाहिजे. म्हणजे काहीच अवघड नाही. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाड तोचीवरी, दोरे चिऱ्या कापे पडिला काचनी, अभ्यासे सेवने विष पडे. अभ्यासाच्या माध्यमातून विष सुद्धा पचवता येतं, तुकोबारायांचा अभंग आहे. आणि म्हणून मी प्रयत्नवाद तर सांगतोच, पण आकर्षणाचा सिद्धांत समजून सांगतो, त्यातून भाषण कलेचं ट्रेनिंग देतो. आणि डिप्रेशनमधून बऱ्याचशा लोक या लेक्चरमधून बरेचसे बाहेर येतात. मला अनुभव आहेत लोकांचे, मला फोन करतायत, सर मी आता असा विचार करतो, सर माझी अशी प्रगती आहे. तुमच्या व्यवसायातली प्रगती, तुम्ही डिप्रेशनमधून बाहेर येणं, तुम्ही घरी कसं वागलं पाहिजे, तुम्ही घर कसं सांभाळलं पाहिजे, तुम्ही पती पत्नीसोबत तुमचं कसं बोलणं असलं पाहिजे. प्रत्येक घरामध्ये आज पती पत्नीचं जमत नाहीये, या गोष्टीला सामोरे जाण्यासाठी तुम्ही कारणीभूत आहात, त्याला तुम्ही कारणीभूत आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुम्ही काय केलं पाहिजे याचा संपूर्ण प्रशिक्षणामध्ये सहभाग असतो आमच्या. हे सगळं आम्ही देतोय. धन्यवाद सर. तुम्ही खूप उमर घेऊन कुठून आलात?
उमरगा.
उमर घेऊन सर आलेले आहेत. पुढच्या 3 दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणाची तारीख आहे 26, 27, 28 बीड जिल्ह्यामध्ये, याच ठिकाणी बीड परळी हायवेवर भक्तिशक्ती हॉटेलला. लोणावळ्यातही असतं, इथंही असतं. तुम्ही कुठलंही निवासी प्रशिक्षण जॉईन करा. माझं मुख्य ऑफिस पुण्यामध्ये आहे, नगरमध्ये पण आहे, पण मुख्य ऑफिस पुण्यात आहे. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आमच्या ऑफिसला संपर्क करा. पुस्तकही घरपोच मागवा. धन्यवाद.